मनोज कुमार. लेखक चंद्रशेखर हळबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मनोज कुमार. चोवीस जुलै एकोणीसशे सदतीस. कृष्णधवल ते रंगीत चित्रपट या काळात हिंदी चित्रपटसृष्टीत प्रचंड गाजलेले, आपल्या चित्रपटांना नेहमीच जाज्वल्य राष्ट्रभक्ती तेवत ठेवणारे, भारत कुमार या नावानं गौरवलेले अतिशय ज्येष्ठ, प्रतिभावंत आणि सुप्रसिद्ध अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचा जन्मदिन. अबोदाबाद, पाकिस्तान. मंडळी, परत तीच कर्मकहाणी. मनोज कुमार यांना भारत पाक फाळणीच्या काळात अतिशय अघोरी यातना आणि त्रास भोगावा लागला. हरिलाल आणि कृष्णकुमारी गोस्वामी या पंजाबी ब्राह्मण दाम्पत्याच्या पोटी मनोज कुमार हे चित्रपटरत्न जन्माला आलं. मनोज कुमार यांचं पाळण्यातलं नाव हरिकिशन गिरी गोस्वामी असं होतं. अवघं दहा वर्षाचं कोवळं वय असताना मनोज कुमार यांनी फाळणीच्या काळात अत्यंत अघोरी, निर्दयी अत्याचार, यातना आणि हालापेष्टा भोगल्या. मनोज कुमार यांच्या वडिलांनी तर अक्षरशः नेसत्या वस्त्रानिशी सर्व घरदार, जमीन जुमला याच्यावर पाणी सोडलं आणि आपली गरोदर पत्नी आणि पोरसोदा मनोज कुमार यांना घेऊन प्रथम अबोदाबादहून ट्रकनं लाहोर आणि नंतर लाहोर ते दिल्ली हा मालगाडीच्या डब्यातनं गुराढोरांसारखा कोंबलेल्या अवस्थेत प्रवास केला. दिल्लीत आल्यावर देखील हाल अपेष्टा, यातना आणि त्रास मनोज कुमार यांच्या कुटुंबाचा पिच्छा सोडत नव्हता. या कुटुंबाला प्रचंड हाल आणि नरक यातना भोगाव्या लागल्या. दिल्लीतल्या राजेंद्रनगर भागात विजयनगर या एका निर्वासितांच्या वसाहतीत एका तबेल्यासारख्या तंबूत अतिशय हालाखीच्या परिस्थितीत मनोज कुमार यांचं कुटुंब सुमारे दहा महिने राहिलं होतं. यातच मनोज कुमार यांच्या आई, ज्या पाकिस्तानातनं निर्वासित होताना गरोदर होत्या, त्या प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला. पण पूर्ण कुटुंबच कुपोषित होतं, त्यामुळं आईला काय अन्न मिळणार आणि त्या आपल्या बाळाला दूध काय देणार? आपल्या अर्भकाला पाजायला दूधही धड येत नव्हतं. कुपोषणामुळं ते बाळ दोन महिन्यातच दगावलं. एकीकडं मनोज कुमार यांचे वडील चरितार्थ चालवण्यासाठी काही काम मिळावं म्हणून वणवण करत होते. अशा वेळी आईजवळ फक्त कोवळ्या मनोज कुमार यांच्या व्यतिरिक्त कोणीच नव्हतं. त्या मृत अर्भकाचा अंत्यविधी करायला देखील त्यांच्याजवळ पैसे नव्हते. शेवटी दहा वर्षाच्या कोवळ्या मनोज कुमार यांनी पैशाअभावी आपल्या दोन महिन्याच्या भावाचं शव यमुना नदीतच वाहून टाकलं.
शेवटी मनोज कुमारांच्या वडिलांना एका खाजगी कंपनीत नोकरी मिळाली आणि त्यांनी दिल्लीत एक छोटं घर भाड्यानं घेऊन परत संसार उभा केला. मनोज कुमार यांचं शालेय शिक्षण दिल्लीतल्या महानगरपालिका शाळेत तर महाविद्यालयीन शिक्षण हिंदू महाविद्यालयात कला शाखेची पदवी प्राप्त करून पूर्ण झालं. महाविद्यालयात असतानाच मनोज कुमार यांना चित्रपटाचं वेड लागलं. दिलीप कुमार हे मनोज कुमार यांचे आवडते नट होते. इतके की एकोणीसशे एकोणपन्नास साली शबनम या चित्रपटात दिलीप कुमार यांच्या मनोज कुमार या नावानं साकारलेल्या भूमिकेवरनं मनोज कुमार यांनी आपण जर चित्रपटसृष्टीत गेलो तर मनोज कुमार हेच नाव धारण करण्याचा निर्धार केला. त्यामुळं चित्रपटसृष्टीत आल्यावर त्यांनी हरिकिशन गिरी गोस्वामी हे नाव बदलून मनोज कुमार हे नाव धारण केलं. तरुणपणी मनोज कुमार सुप्तपणे खूप लेखन करायचे, पण त्यांचं नाव कुठेही आलं नाही. पण या लेखनातून मिळालेले पैसे मात्र त्यांना मुंबईत आल्यावर चरितार्थ भागवण्यासाठी उपयोगी पडले. एकोणीसशे सत्तावन्न साली फॅशन या चित्रपटात छोटी भूमिका करून मनोज कुमार यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. मनोज कुमारांचा शहीद हा राष्ट्रभक्तीने ओतप्रोत भरलेला चित्रपट प्रचंड गाजला. जय जवान जय किसान हा मंत्र देणाऱ्या माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्रीजी यांच्या सांगण्यावरून मनोज कुमार यांनी उपकार हा राष्ट्रभक्तीपर चित्रपट बनवला. या चित्रपटाद्वारे त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत दिग्दर्शक म्हणून पदार्पण केलं. नंतर मनोज कुमार यांनी देशभक्तीपर चित्रपटांची अक्षरशः साखळीच निर्माण केली. बऱ्याच चित्रपटात मनोज कुमार यांचं नाव भारत असं असायचं. त्यामुळं सामान्य प्रेक्षकांनी मनोज कुमारांना भारत कुमार म्हणून गौरवलं. पुढं याच नावानं मनोज कुमार प्रचंड गाजले. पूरब और पश्चिम, उपकार, क्रांती, रोटी कपडा और मकान, वह कौन थी हे मनोज कुमार यांचे चित्रपट प्रचंड गाजले. हरियाली और रास्ता, वह कौन थी, दो बदन, हिमालय की गोद में, उपकार, पत्थर के सनम, पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान आणि क्रांती या मनोज कुमार यांच्या चित्रपटांनी कित्येक चित्रपटगृहात रौप्य महोत्सव साजरे केले. महेंद्र कपूर हे त्यांचे अतिशय लाडके गायक होते. मनोज कुमार यांनी महेंद्र कपूर आणि मुकेश यांना आपल्या चित्रपटात जास्त वाव दिला. देशभक्तीवर आधारित चित्रपट निर्मिती आणि दिग्दर्शन करणारे हिंदी चित्रपटसृष्टीतले नायक म्हणून मनोज कुमार यांना विशेष करून ओळखलं जातं.
त्यांना अनेक मानसन्मान लाभले. उपकार या चित्रपटासाठी मनोज कुमार यांना राष्ट्रीय पुरस्कार लाभला. एकोणीसशे ब्याण्णव साली मनोज कुमार यांना पद्मश्री तसंच भारतीय चित्रपटसृष्टीतला अतिशय सन्मानाचा समजला गेलेला दादासाहेब फाळके या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मनोज कुमार हे भारत कुमार कसे झाले याचा आणखी एक मजेशीर किस्सा आहे. एकोणीसशे पासष्ट साली मनोज कुमारांचा शहीद चित्रपट आला होता. या चित्रपटात त्यांनी शहीद आझम भगतसिंग यांचं पात्र साकारलं होतं. वास्तविक आयुष्यात सुद्धा मनोज कुमार भगतसिंग यांच्या देशभक्तीनं खूपच प्रभावित झालेले होते. हा चित्रपट तत्कालीन पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी पाहिला. त्याच काळात पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी देशाला जय जवान जय किसान हा मंत्र दिला होता. पण हा मंत्र तेवढा प्रसिद्ध झाला नव्हता आणि शास्त्रीजी देशातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा मंत्र पोहोचवू इच्छित होते. शास्त्रीजींना माहीत होतं की हे करण्यासाठी चित्रपटापेक्षा दुसरं चांगलं माध्यम कुठलं असणार. त्यामुळं लालबहादूर शास्त्रींनी मनोज कुमार यांना सल्ला दिला की हा मंत्र केंद्रस्थानी ठेवून त्याभोवती एक चित्रपट तयार करावा. पंतप्रधान शास्त्रीजींची सूचना पडत्या फळाची आज्ञा मानून त्यातून प्रेरणा घेऊन मनोज कुमार यांनी त्यांच्या कारकिर्दीतला मैलाचा दगड ठरलेला एकोणीसशे सदुसष्ट सालचा उपकार हा चित्रपट साकारला. या चित्रपटात मनोज कुमार यांनी भारत हे पात्र साकारलं. भारत व्यवसायानं शेतकरी होता. परंतु एकोणीसशे पासष्ट साली पाकिस्ताननं जेव्हा भारतावर हल्ला केला तेव्हा भारत सीमेवर मोर्चात जवानाच्या भूमिकेतही दिसला. लाल बहादूर शास्त्रींना अपेक्षित होतं ते साध्य झालं. मनोज कुमार यांना यामुळं कायमची प्रेरणा मिळाली. मनोज कुमार यांनी त्याच प्रेरणेतनं देशभक्तीची भावना जागृत करणाऱ्या चित्रपटांच्या माध्यमातनं स्वतःचे विचार समाजापर्यंत पोहोचवले. तेव्हापासून मनोज कुमार अखंड देशप्रेमात मग्न असत. इसवी सन एकोणीसशे पासष्ट साली शशी नावाच्या एका पंजाबी ब्राह्मण युवतीबरोबर मनोज कुमार यांचा विवाह झाला. या दाम्पत्याला विशाल आणि कुणाल हे दोन मुलं आहेत. विशालनं गायन क्षेत्रात तर कुणालनं अभिनय क्षेत्रात कारकीर्द घडवण्याचा प्रयत्न केला, पण दोघंही फारसे चमकले नाहीत. मनोज कुमार यांचा भाऊ राजीव गोस्वामी यानं देखील चित्रपटात अभिनय करण्याचे प्रयत्न केले, पण तो देखील त्यात फार चमकला नाही. अखेरच्या काळात वृद्धत्वामुळं मनोज कुमार फारसे घराबाहेर पडत नव्हते, पण लता दिदींच्या अखेरच्या काळात मात्र ते दिदींच्या भेटीला आले होते. लता दिदी आणि आशाताईंबरोबरचे तेव्हाचे फोटो मनोज कुमार यांनी ट्विटरवर शेअर केले होते. मनोज कुमार यांचं चार एप्रिल दोन हजार पंचवीसला मुंबईच्या कोकिलाबेन रुग्णालयात दुःखद निधन झालं.
चित्रपट अभिनेते मनोज कुमार, हरिकिशन गिरी गोस्वामी उर्फ भारत कुमार यांना विनम्र अभिवादन. मनोज कुमार या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक चंद्रशेखर हळबे, सौजन्य श्री ल छत्रे, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six.